आ हा हा, पिझ्झा म्हटलं की सगळ्यांच्याच म्हणजे लहानांपासून मोठ्यांच्यासुद्धा मनात लाडू फुटतात नाही का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात आणि बिना ओव्हन कढईमध्ये हा पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मार्केटमध्ये आपल्याला पिझ्झा बेस भेटतातच, ते पिझ्झा बेस वापरून अगदी 10 ते 15 मिनिटात हा पिझ्झा कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चवीला एक नंबर लागतो आणि पाहू शकता बेससुद्धा अजिबात जळालेला नाही आहे. चला तर मग पटकन या पिझ्झाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी अशी ॲल्युमिनियमची एखादी प्लेट किंवा झाकण घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला बटर ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यानं काय होतं, आपली पिझ्झाची बेस जी असते ती अजिबात जळत नाही. त्याच्यावरती पिझ्झा बेस ठेवायचा आहे. आता ही जी होलाची साईड असते ती वरच्या साईडला करायची आहे बरं का. आणि या पिझ्झा बेसलासुद्धा अशा प्रकारे पूर्ण बटर लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर बटर नसेल तर प्लेटला किंवा पिझ्झा बेसला तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता बरं का. बटरच पाहिजे असं काहीही नाही आहे, पण बटरनं टेस्ट छान येते. आता याच्यावरती आपल्याला पिझ्झा सॉस लावायचा आहे. तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये आरामात मिळून जाईल. पिझ्झा टॉपिंग किंवा पिझ्झा सॉस म्हटला तर तुम्हाला दुकानदार कोणतेही देतील आणि कोणत्याही कंपनीचे भरपूर कंपन्यांचे असतात. तर आता हे पिझ्झा सॉससुद्धा मी पिझ्झा बेसवरती व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. आता हा पिझ्झा सॉस वापरल्यानंतर दुसरा कोणताही सॉस वापरायची तुम्हाला अजिबात गरज नाही आहे. आता याच्यावरती मी थोडंसं मोझरेला चीजचे अमूलचे जे क्यूब असतात त्याच्यातलं चीज थोडंसं किसवून अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे. आता चीज तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, मी अगदी थोडं किसवून टाकलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला आवडीप्रमाणे भाज्या टाकायच्या आहेत. तर मी घरात ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्याच वापरलेल्या आहेत. तर म्हणजे मी याच्यावरती बारीक पातळ असा चिरलेला कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो टाकलेला आहे आणि उकडलेले स्वीटकॉर्नसुद्धा टाकलेले आहेत. तुम्ही मिरची वगैरेसुद्धा टाकू शकता. आता घरच्या घरी ज्या भाज्या उपलब्ध होत्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पिझ्झा करू शकता. आता याच्यावरती मी अमूलचे जे चीज स्लाइस असतात ते घेतलेले आहेत. त्याच्यातला एक चीज स्लाइस छोट्या छोट्या पीसमध्ये अशा प्रकारे कट केलेला आहे आणि तो पूर्ण पिझ्झावरती अशा प्रकारे पसरून घेतलेला आहे. आता चीज स्लाइस पसरून झाल्यानंतर मी वरून परत मोझरेला चीज थोडंसं किसवून टाकलेलं आहे आणि वरून ओरोगॅनो आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला पिझ्झा बेक करायचा आहे, तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे भांडे ठेवायचं स्टँड असते ते ठेवलेलं आहे. त्याच्यावरती पिझ्झाची प्लेट ठेवायची आणि वरून झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता अगदी ओव्हनमध्ये होतो तसाच आपला पिझ्झा तयार झालेला आहे. चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. आणि पाहू शकता अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतो. चला तर मग तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये पटकन कळवा कसा झालेला आहे पिझ्झा. आणि हो, नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये चवसुद्धा कशी झालेली ती कळवा. आणि अगदी घरच्या घरी तयार होतो नाही का, म्हणजे घरच्या भाज्या उपलब्ध भाज्यांमध्ये. चला तर मग पटकन ट्राय करा आणि झटकन कमेंट करा. आणि हो, अजूनसुद्धा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूयातच आपण एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.